नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9 आणि आजचा आपला हा विशेष podcast आहे. खरं म्हणजे इंटरनेटचा जसा आपल्या आयुष्यात शिरकाव झालाय तसं आपलं आयुष्य खूप सोपं झालंय. पण कोणत्याही नाण्याला दोन बाजू असतात, त्याप्रमाणे आपल्या अडचणींमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. म्हणजे हल्ली सायबर क्राईमचे जे प्रकार आहेत ते सर्रास घडतात. अनेकांना कोट्यावधीचा गंडा घातला जातो आणि अशा बातम्या आपण रोज पेपरमधनं वाचत असतो. आता तंत्रज्ञान जसं प्रगत झालंय तसे हे सायबर गुन्हेगार आहेत ते सुद्धा नवनवीन शक्कल लढवत आहेत. आता सध्या एक टर्म जी आहे ती आपण सातत्याने ऐकतोय, ती म्हणजे digital arrest. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा याविषयी मन की बात मध्ये सांगितलंय, इतका हा भयानक प्रकार आहे. आपल्या फोन लावताना एक कॉलर ट्यून पण वाजते, ती सुद्धा digital arrest संदर्भातच आहे. अनेक बातम्या वाचतोय. मराठीतला सुप्रसिद्ध लेखक चिन्मय केळकर याने सुद्धा त्याचा हा अनुभव सांगितला होता. पण अनेकांना प्रश्न पडला असेल की digital arrest म्हणजे नेमकं काय? तर आजच्या या विशेष भागातून आपण तेच जाणून घेणार आहोत आणि यापासून कसं वाचायचं हे सुद्धा समजून घेणार आहोत. आणि आज आपल्या सोबत आहेत सायबर एक्सपर्ट ओंकार गंधे. नमस्कार सर, आकारमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
Thank you.
गेल्या 8 वर्षांपासून सर सायबर एक्सपर्ट म्हणून काम करतायत, लोकांमध्ये जनजागृती करतायत. खरं म्हणजे मला वाटतं हेच गरजेचं आहे, कारण गुन्हेगार नवनवीन शक्कल लढवतात आणि लोकांना त्याविषयी माहितीच नसतं.
बरोबर.
तर सर, मी पहिला प्रश्न हाच घेईल की digital arrest म्हणजे काय? कारण अरेस्ट म्हणजे अटक, पण ती डिजिटली कशी होते, काय सांगाल?
बरोबर. सो digital arrest म्हणजे एक प्रकारची ही फेक टर्म आहे. कारण digital arrest अशी कुठलीही खरी टर्म अस्तित्वात नाहीये. सो digital arrest म्हणजे काय, की तुम्हाला कोणीतरी अरेस्ट करण्याची भीती घालतंय ऑनलाईन आणि ती फक्त भीती घालतंय असा शब्द त्यामुळेच वापरलेला आहे, कारण ती अटक खरी नाहीये.
ओके.
कारण कायद्यात अशी कुठलीही digital arrest अशी टर्म नाही, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा.
हम्म.
कारण digital arrest अशी कुठलीही घटना कोणताही पोलीस खरा अधिकारी करू शकत नाही. मग आता digital arrest हे नाव का पडलं? कारण हे जे अटक करणारे अधिकारी आहेत हे स्वतःला अधिकारी असल्याचे भासवतात.
हम्म.
मग त्यामध्ये ते काय करतात की आपण नौदलाचे अधिकारी आहोत, पोलीस अधिकारी आहोत किंवा मग कुठले तरी CBIचे अधिकारी आहोत, रॉ एजंट, असे जेवढे काही सरकारी यंत्रणा आहेत त्या सगळ्यांची नावं घेऊन ते सांगितलं जातं की आम्ही अधिकारी आहोत.
हम्म.
आणि त्यांना एक युनिफॉर्म कुठून तरी मिळतो, एक अशी डिजिटल रूम किंवा मग क्रोमाचा यूज करून ते एक अशी इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करतात की असं वाटेल की हे कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये बसलेत किंवा एखाद्या CIDच्या ऑफिसमध्ये बसलेले आहेत. आणि तेव्हा ते जो काय आपला क्राईम आहे तो ॲक्च्युली सुरू होतो. मग हे काय करतात, रँडमली फोन करतात की तुमचा मुलगा ताब्यात आहे, तुमच्या मुलाने काहीतरी रेप केला आहे किंवा ड्रग्स सापडलेत किंवा मग आम्हाला तुमची चोरीची गाडी सापडली आहे, सो तुम्ही इमिजिएटली आता अरेस्ट होण्याच्या प्रोसेसमध्ये आहात.
बरोबर. हं.
आणि हा व्हिडिओ कॉल येतो आणि समोरचा दिसणारा अधिकारी युनिफॉर्ममध्ये आहे, त्याचं ऑफिसचे बॅकग्राऊंड खऱ्या पोलीस स्टेशनसारखं दिसतंय.
हं.
हे बघितल्यानंतर सर्वसामान्य लोक घाबरून जातात, कारण पोलीस म्हणलं की अजूनही लोक घाबरतात.
बरोबर. बरोबर.
म्हणजे पोलिसांनी कितीही सांगितलं आम्ही मित्र आहोत, आम्ही तुमच्या चांगल्यासाठी आहोत, तरीही लोक घाबरतातच. सो पोलीस आहे तो पण अधिकारी आहे आणि त्यात जसं आता फिल्म्समध्ये वगैरे बघून लोकांना रँक जे आहेत ते कळालेले आहेत, त्यामुळे समोरचा माणूस हवालदार आहे, म्हणजे कॉन्स्टेबल आहे की इन्स्पेक्टर आहे का स्वतः कमिशनर आहे.
हं.
मोस्टली हे कॉल्स स्वतः ACP किंवा CP लेव्हलचे अधिकारी करतात, कारण त्यांच्या कॉलरला ब्लॅक जे एम्ब्लेम आहे तो लावलेला असतो आणि समोरचा माणूस खूप घाबरतो.
बरोबर.
आणि ते प्रोसेस खूप प्रोफेशनली दाखवतात की सांगा तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा, आधार कार्ड नंबर सांगा.
हं.
थोडी स्टार्टिंगची प्रोसेस ती पूर्ण लीगल दाखवतात आणि कोणाला आता फोन करायचा नाही, हा व्हिडिओ कॉल कट करायचा नाही, नाही तर आम्ही तुम्हाला तिकडे येऊन अरेस्ट करू वगैरे, अशी बरीच भीती घातली जाते. आणि तिथून हा पूर्ण जो खेळ आहे हा चालू होतो आणि हा ऑलमोस्ट अर्ध्या तास ते साधारण 9 तास 10 तास एवढा चालणारा अरेस्टचा प्रकार आहे.
हं.
आणि असे घटना घडलेल्या आहेत, 3 तास 4 तास सुद्धा लोकांना अडकवून ठेवलेलं आहे.
अच्छा. ओके. म्हणजे मध्यंतरी मला एका बँकेकडनं म्हणजे नामांकित बँकेकडनं फोन आला, की जिथे माझं अकाउंट आहे. ते म्हणे तुमचे KYC update करायची आहे, तर तुम्ही व्हिडिओ कॉलवर मला दाखवा. तेव्हा मला संशय आला. त्याच्यानंतर अजून माझे काही फ्रेंड्स आहेत, त्यांना असे RBIचे किंवा नौदलाचे अधिकारी असे फोन करतात. म्हणजे पोलिसच नाही तर जे मोठ्या लेव्हलचे अधिकारी ते फोन करतात.
बरोबर.
पण असे फोन आल्यानंतर एक नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून आपण पहिले काय केलं पाहिजे?
बरोबर. सगळ्यात पहिला जो आपल्याला कॉल घ्यायचा आहे की अननोन नंबरवरून जर आपल्याला कुठला फोन येत असेल किंवा व्हिडिओ कॉल येत असेल तर तो घ्यायचा की नाही हा तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा डिसिजन घ्यायचा आहे.
हं.
अननोन व्हिडिओ कॉल असेल तर कधीच तो घ्यायचा नाही, कारण आत्ता digital arrest चा प्रकार सुरू झालेला आहे.
हं. बरोबर.
पण याआधी screen sharing through nude video calls व्हायचे, म्हणजे समोर असणारा मुलगाच असायचा पण फिल्टर्स यूज करून तो एक मुलगी आहे असं दाखवलं जायचं.
बरोबर. हं.
त्यानंतर ते स्क्रीन रेकॉर्डिंग व्हायचं आणि नंतर त्या व्यक्तीला पाठवून एक खंडणी मागितली जायची की तुमच्या आम्ही पालकांना दाखवू, मैत्रिणीला दाखवू, बायकोला दाखवू वगैरे, किंवा सोसायटीत लीक करू, हा तुम्ही असं मुलींची चॅट करता आणि आमच्याकडे स्क्रीनशॉट आहे किंवा व्हिडिओ आहे, आणि मग लोकं घाबरायचे आणि पैसे देऊन टाकायचे.
बरोबर. हं. बरोबर. हं.
तेव्हा पण व्हिडिओ कॉल्सच होते आणि आता digital arrest साठी व्हिडिओ कॉल्सच आहेत. त्यामुळे आत्ताही व्हिडिओ कॉल उचलताना खूप काळजी घ्यायची किंवा उचलायचंच नाही.
बरोबर.
समजा उचललाय, समोर पोलीस अधिकारी दिसतोय आणि तुम्हाला असं वाटतंय की तो पोलीस असू शकतो, सो तुम्ही त्यांना विचारून घ्या की तुम्ही कुठून आहात, कुठले आहात, आणि तुम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटायला जाऊ शकता.
हं. बरोबर.
कारण 99% वेळेला पोलीस हे त्यांना डिजिटली एक तर फोनही करत नाही आणि फोन केला तर व्हिडिओ कॉल नसतो. ते सांगतात की तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन जा, जे काय आहे ती प्रोसेस आपण प्रत्यक्ष बघून भेटून बोलू.
हां, व्हिडिओ कॉल नसतो. बरोबर. बोलू.
आणि जर तुम्हाला असं वाटलं की कोणताही अधिकारी, त्यांना ऑफिसचा ॲड्रेस विचारा, जर माझा काहीतरी इंडिव्हिज्युअल प्रॉब्लेम असेल तर मी तुमच्या ऑफिसला येऊन भेटेन आणि कॉल कट करून टाका.
हं.
त्यामध्ये कुठलाही त्यांना राग येणार नाही किंवा जर खरा अधिकारी असेल तर त्यांना डेफिनेटली प्रोटोकॉल माहिती असतात, त्यामुळे ते व्हिडिओ कॉल करणार नाहीत. आणि या अशा गडबडीत जर तुम्ही अडकले समजा की काहीतरी गडबड होतीये, तर आपली कुठलीही पर्सनल माहिती द्यायची नाही, कुठलेही लिंक्सवरती क्लिक करायचं नाही, कॉल कट करून टाकायचा आणि इमिजिएट जवळच्या पोलीस स्टेशनला जायचं.
बरोबर.
आणि अगदी ते नाही जमलं तर ट्रू कॉलरवरती तो नंबर सर्च करायचा, डेफिनेटली कळून जातं की तो फेक आहे किंवा फ्रॉड आहे किंवा काहीतरी तिथं रिपोर्ट आपल्याला मिळतोच.
हां. बरोबर. म्हणजे ट्रू कॉलर सारखं ॲप आपल्या फोनमध्ये असणं गरजेचं आहे.
डेफिनेटली
बरोबर. आणि व्हिडिओ कॉल आला तर तो उचलायचाच नाही.
उचलायचंच नाही अजिबात.
मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे. पण आता digital arrest म्हणजे आपण सायबर क्राईममध्ये बघितलं तर खूप वेगवेगळे गुन्हे घडतात. पण digital arrest बद्दल पंतप्रधान मोदींना सुद्धा बोलावं लागलंय मन की बातमध्ये. आधी ते काय बोललेत आपण हे एकदा ऐकूया.
मेरे प्यारे देशवासियो, मैं आपको एक ऑडियो सुनाता हूँ।
हेलो,
सर नमस्ते सर.
नमस्ते।
सर बोलिए सर.
देखिए, ये जो आपने एफआईआर नंबर मुझे सेंड किया है, इस नंबर के खिलाफ 17 कंप्लेंट्स हमारे पास। आप ये नंबर यूज़ कर रहे हैं?
मैंने नहीं यूज करता हूँ सर.
अभी कहाँ से बात कर रहे हो?
सर कर्नाटका सर, वो मैं घर में हूँ सर.
ओके, इसके लिए आप अपनी स्टेटमेंट रिकॉर्ड करवाइए ताकि ये नंबर ब्लॉक कर दिया जाए, फ्यूचर में आपको कोई प्रॉब्लम ना हो। ओके, अभी मैं आपको कनेक्ट कर रहा हूँ, ये आपका इन्वेस्टिगेशन ऑफिसर है।
Yes sir.
आप अपनी स्टेटमेंट रिकॉर्ड करवाइए ताकि ये नंबर ब्लॉक कर दिया जाए। Okay,
Yes sir, yes sir, yes sir.
अब बताइएगा मैं किसके साथ बात कर रहा हूँ। अपना आधार कार्ड मुझे शो कीजिएगा वेरीफाई करने के लिए, दिखाइएगा।
Sir अब मेरे पास अभी नहीं है sir Aadhaar card sir, please sir.
Phone आपके फोन में है?
नहीं सर.
फोन में आधार कार्ड की पिक्चर नहीं है आपके पास?
नहीं है सर.
नंबर याद है आपको?
सर नहीं है सर, नंबर भी याद नहीं है सर.
हमने सिर्फ वेरीफाई करना है। ओके, वेरीफाई करने के लिए आप डरिए ना, डरिए ना।
नहीं सर.
अगर आपने कुछ नहीं किया तो आप डरिए ना।
हाँ सर, हाँ सर.
अगर आपके पास आधार कार्ड है तो मुझे दिखा दीजिए वेरीफाई करने के लिए।
नहीं सर, नहीं सर, मैं गाँव को आया था सर, घर में है सर.
Okay, coming. जय हिंद। इस व्यक्ति के वन साइड वीडियो कॉल रिकॉर्ड करो as per the protocol. Okay.
ये ऑडियो सिर्फ जानकारी के लिए नहीं, ये कोई मनोरंजन वाला ऑडियो नहीं है। एक गहरी चिंता को लेकर के ऑडियो आया है। आपने अभी जो बातचीत सुनी, वो digital arrest के फरेब की है।
साथियों, मैं फिर कहूंगा, digital arrest जैसी कोई व्यवस्था कानून में नहीं है। ये सिर्फ फ्रॉड है, फरेब है, झूठ है, बदमाशों का गिरोह है और जो लोग ऐसा कर रहे हैं वो समाज के दुश्मन है।
गव्हर्नमेंटने आता कॉलर ट्यून सुद्धा याबद्दलची केली आहे आणि आत्ता 2 दिवसापूर्वीचाच एक किस्सा की एक युट्यूबर आहे, त्याने सांगितलं की मला 40 तास digital arrest करून ठेवलं होतं. आता तुम्ही सुद्धा सुरुवातीला बोललात की काही तासांसाठी हे होतं, पण हे नेमकं काय आहे किंवा हा प्रकार इतका भयानक आहे का की गव्हर्नमेंटला सुद्धा त्याची दखल घ्यावी लागली आहे?
बरोबर. गव्हर्नमेंटला याची दखल घेण्याची कारणं दोन आहेत. एक म्हणजे कुठल्याही फ्रॉड्सबद्दल किंवा मोठा काही cyber crime असेल तर गव्हर्नमेंट दखल घेतं.
बरोबर.
पण दुसरी गोष्ट याच्यात अशी होती की याच्यामध्ये जे शासकीय अधिकारी आहेत किंवा मग जे आपले मेन पिलर्स आहेत जे आपल्या सोसायटीचे, जसं पोलीस असतील, आर्मी ऑफिसर्स असतील, नेव्हीचे ऑफिसर्स असतील, तर यांच्यावरती तो एक आपण म्हणू शकतो की ठपका पडतोय किंवा त्यांचं नाव वापरलं जातंय.
हं. ठपका जातोय. हां.
त्यामुळे मग सेंट्रल मिनिस्ट्रीला दखल घ्यावी लागली. मग मोदींनी बोलणं असेल किंवा मग कॉलर ट्यूनचा डिसिजन घेतलेला असेल, सो या गोष्टी कराव्या लागल्या.
बरोबर.
पण आता याच्यामध्ये जो मेन आपला मुद्दा आहे की एवढ्या तासांसाठी अरेस्ट कशी होऊ शकते किंवा काय नक्की घडतं.
हं.
सो जसं मी म्हटलं होतं की व्हिडिओ कॉल येतो, व्हिडिओ कॉल आल्यानंतर व्हिडिओ कॉलवरती सांगितलं जातं की आता तुम्ही हा कॉल कट करायचा नाहीये, तुमचं स्टेबल इंटरनेट कनेक्शन असेल तर कनेक्ट राहा वगैरे, असं प्रोफेशनल भाषेत बोललं जातं.
ओके. हं. हं.
म्हणजे अजिबातही असा एक लहेजा त्यांचा कुठला UP बिहारचा आहे किंवा कुठल्या तरी खेड्यातून बोलतोय, जसं जामतारा सिरीजमध्ये दाखवलेलं असेल की कुठेतरी झाडाखाली बसून वगैरे कॉल्स करतात, तसं या बाबतीत अजिबात होत नाही.
हं, हं.
प्रोफेशनल ट्रेंड हे लोक असतात आणि ते एकदम प्रॉपरली या गोष्टी ॲज अ ऑफिसर बोलत असतात. याच्यामध्ये फक्त एक गोष्ट होते की ते लोक तुमच्या बरोबर डोळ्यात डोळे घालून बघत असतात आणि इतके ते प्रॉम्प्टली बघत असतात की तुमचं अजिबात इकडे बघू नका, तिकडे बघू नका, कॅमेऱ्यातच बघा, जसं की एक्झाम्स चालू असल्या त्या टाईपमध्ये ते कॅमेऱ्यात बघायला सांगतात.
हं.
आणि त्याच्यानंतर सांगतात की आता अजिबात नेट डिस्कनेक्ट करायचं नाही, कॉल कट करायचं नाही.
हं.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे आधार कार्ड, पॅन कार्डच्या सगळ्या कॉपीज तुम्हाला समोर ठेवायला लागतात आणि सांगतात की आता आधार कार्ड दाखवा, मग कॅमेऱ्यात आधार कार्ड दाखवा, पॅन कार्ड दाखवा, आणि ते नावं त्याच्यातूनच लिहून घेतात आणि नंतर सांगतात अच्छा तुमचं नाव हे आहे का, वडिलांचं नाव हे आहे का, आपणच दिलेल्या माहितीवरून आपल्यालाच ते क्रॉस क्वेश्चन करतात आणि नंतर सांगतात की आता तुमचा जो काही आता याच्यात 5-6 प्रकारचे फ्रॉड्स आहेत.
ओके.
म्हणजे एक तर तुम्ही काहीतरी ड्रग्ज तस्करी केलेली आणि तुमच्या नाव एका माणसाने घेतलंय आणि तो माणूस आमच्या ताब्यात आहे आणि त्याचा आवाज ऐकवला जातो, किंवा तुमचा मुलगा किंवा मुलगी आमच्या ताब्यात आहे, कुठल्या तरी ड्रग्ज तस्करीमध्ये ते अडकलेत, किंवा मग तुमच्या मुलांनी रेप केलेला आहे, इव्हन या लेव्हलला सुद्धा घाबरवलं जातं.
हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या ऑफिसमधले एम्प्लॉईज आहेत किंवा तुमच्या ऑफिसमधले जे काही कलिग्ज आहेत त्यांनी तुमची कंप्लेंट केलेली आहे, तुमच्या बॉसनी कंप्लेंट केली आहे, तुमच्या शेजारच्यांनी कंप्लेंट केली, असे बरेच रिझन्स सांगून तुम्हाला घाबरवलं जातं. त्याच्यानंतर एक रिझन आहे की तुमच्या गाडीचे काहीतरी ॲक्सिडेंट झालाय, तुमच्या गाडीने 3 लोकांना उडवलंय, त्यांचा काही अपघाती मृत्यू झालाय आणि तुम्ही जबाबदार आहात, तुम्हाला फाशी वगैरे होईल, असे बरेच काय काय घाबरवलं जातं.
हं.
आणि थोडक्यात खिळवून ठेवलं जातं की त्यांनी कॉल नाही कट केला पाहिजे. आणि त्यानंतर प्रकार सुरू होतो तो म्हणजे अजून जास्त एक्स्ट्रीम घाबरवण्याचा. आता मग ते वेगवेगळे कायदे सांगतात की आता ड्रग्ज आहे, तुमचा मुलगा आता 14 वर्ष अडकला, 20 वर्ष अडकला, आणि मोठे मोठे सेलिब्रिटीजच्या मुलांचे नावं एक्झाम्पल दिले जातात की बघा तो एवढा मोठा सुपरस्टार असून पण त्याच्या मुलाला तो वाचवू शकला नाही, तर तुम्ही तर काय, तुम्ही मिडल मॅन आहे किंवा मिडल क्लास पर्सन आहात, सो तुम्हाला आता एवढं सगळं फेस करावं लागेल, तुम्हाला आता वकिलांशी बोलावं लागेल, हे करावं लागेल, अशी बरीच मोठी लिस्ट केली जाते.
बरोबर. हं. हं.
आणि समोरचा माणूस पूर्ण ऑलमोस्ट म्हणजे तुम्ही जर कंप्लेंट्सचे बघितले व्हिडिओज तर लोकं रडायला लागतात ॲक्च्युली, कारण इतक्या लेवलला ते घाबरतात की काय करू, म्हणजे उठू देत नाही, कॉल कट करू देत नाही, जाऊ देत नाही, दुसऱ्याशी कोणाशी बोलू देत नाही, जे काय ते कॉलवरच, कॉल कट केला तर आम्ही घरी येऊन अरेस्ट करू असं सांगितलं जातं.
हं. हं. बरोबर. बरोबर.
सो याला digital arrest म्हणतात. मग आता हे तास 2 तास चालू राहते की एक एक प्रश्न विचारत जातात. मग सांगा तुमचा जन्म कुठं झाला, तुमचं लग्न कधी झालं, तुमचा मुलगा कुठे शिकतो, मग सगळे डिटेल्स मागून घेतात.
अच्छा. सगळी डिटेल माहिती. हां.
आणि समोरचा पोलीस आहे आणि आपण याच्यातून सुटून जाऊ याच्यासाठी मग आमचा मुलगा कसा चांगला, मग त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट देण्यासाठी पालक सगळ्याच गोष्टी सांगतात.
हं.
म्हणजे आमचा मुलगा पहिलीपासून 12वीपर्यंत खूप टॉपर आहे, चांगले मार्क्स आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहे, मग तो इकडे शिकलेला आहे, तो अजिबात तसं काही करत नाही, सगळे इन्फॉर्मेशन काढून घेतात.
हं.
आणि मग नंतर सांगतात ठीक आहे आम्हाला पटलेलं आहे. जर त्यांना वाटलं की अजून काही इन्फॉर्मेशन घेऊ शकतो तर ते स्कॅमर्स अजून इन्फॉर्मेशन मागतात, नाही तर मग ते सांगतात ठीक आहे, जर तुम्हाला कंप्लेंट करायची असेल तर तुम्ही आमच्या विरोधात पण कंप्लेंट करू शकता, तुम्हाला पूर्ण हक्क आहे, पण आम्ही आधी प्रोसेस करणार, मग तुम्ही कोर्टात धाव घ्या.
अच्छा. अच्छा.
एकदम प्रॉपर लीगल भाषेत बोलतात.
पण मग पैशाची मागणी करतात का ते?
आता पैशांची मागणी याच्यानंतर सुरू होते की नाही नाही सर आम्हाला तुमच्या ऑपोजिट जायचं नाही, तुम्ही काहीतरी बघा सेट, कारण सेटलमेंट हा इंडियन मेंटॅलिटीमध्ये आहे आणि यामध्येच गोची आहे असं आपण म्हणू शकतो.
अच्छा. बघा. हां. बरोबर. हं.
आणि तिथं बरोबर ते अडकवतात की ड्रग्स केस आहे आणि हिंदीत बोलत असतात, कोणीही मराठीत बोलत नाही, आणि सांगतात की माझं पोस्टिंग बाहेरचं आहे.
हं.
कारण काही काही लोकांनी नंतर सुरू केलं होतं की मराठीत बोला सर, की तुम्ही महाराष्ट्रात कॉल केलाय, नाही ते माझं पोस्टिंग पंजाबचं, मी आता जस्ट महाराष्ट्रात आलेलो आहे वगैरे असं सांगितलं जातं.
हं. ओके सांगतो.
कारण मोस्टली IPS officers जे आहेत ते बाहेरून पोस्टिंग घेऊन येतात आणि हे त्या स्कॅमर्सनी बरोबर पकडलेलं आहे.
हं. बरोबर.
सो त्यानंतर सांगितलं जातं की आता एक 10 लाख देऊन टाका.
बापरे! हां.
आता ही मोठी अमाऊंट ऐकून जर तो माणूस खूप घाबरला की 10 लाख पॉसिबलच नाहीये, तर ते म्हणतात ठीक आहे 5 लाख.
हं.
पण 10 लाखाला जर तो थोडा रेडी झाला की देऊ शकतोय, 10 लाख आत्ता द्या, 10 लाख नंतर द्या, अमाऊंट वाढत जाते.
हं. अच्छा.
कारण आता मग आमचे मोठे साहेब आहेत की आमचे खालचे आहेत, मग आमचे वकिलांचं फीज आहेत, मग इकडचे हे चार्जेस आहेत, ते चार्जेस आहेत, मग आम्हाला या कोर्टात पण तुमचे चार्जेस काढावे लागतील, या कोर्टात पण डॉक्युमेंटेशन लागेल, असं करत करत ती अमाऊंट मोठी होत जाते.
हां.
जर पॉसिबलच नसेल, खूपच सर्वसाधारण घर दिसतंय, खूपच मिडल मॅन आहे, तर मग थोडं 5 लाख, 2 लाख, 1 लाख, 50,000, 40,000 असं करत करत ते किंमत कमी करतात, लिंक पाठवतात की या लिंकवरती इमिजिएट तुम्ही UPI करून टाका आणि तुमची digital arrest आम्ही लगेच इथल्या इथं तुम्हाला लगेच NOC देऊन टाकू.
हं.
आणि ॲक्च्युली NOC असा शब्द नाही पण आहे.
अच्छा.
NOC मोस्टली मिळते जेव्हा लोन तुमचं क्लिअर होतं किंवा नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आहे, तर याच्यामध्ये NOC अशी काही नसते.
हां. बरोबर. हां.
पण ते लगेच दाखवतात की वरती CBIचं लोगो किंवा महाराष्ट्र पोलिसांचं लोगो आणि बघा तुम्हाला NOC, ते नाव जे आपण मगाशी सुरुवातीला टाकलेलं असतं तेच नाव तो लिहितो त्या फॉर्मवरती आणि दाखवतो NOC मिळालं, पैसे ट्रान्सफर झालेत आम्हाला, येस thank you, आणि कॉल कट होतो.
हं. हां. अच्छा.
आणि आपण कुठल्या तरी पोलिसांच्या कचाट्यातून वाचलेलो आहे असं लक्षात आल्यामुळे हा माणूस परत पोलिसांकडे जात पण नाही. आता जस्ट आपण पोलिसांच्या कचाट्यातून वाचलोय आणि इकडे जाऊन आता परत वेगळा काही प्रॉब्लेम क्रिएट करायचा.
बरोबर. बरोबर.
आणि हे लोक सांगतात की आता परत पोलीस स्टेशनला जाऊ नका, आम्ही तुम्हाला जस्ट वाचवलंय, परत नाही तर फाईल ओपन होईल, मग परत तुमचा मुलगा आतमध्ये जाईल.
हं. अच्छा आणि असं काही घडलेलंच नसतं.
आणि जेव्हा हा सगळा प्रकार पैसे देऊन झाले, सगळं झालं, मग तो फोन करणार मुलाला, कुठे आहे तू, काय केलं?
हां.
तो म्हणतो मी कॉलेजमध्ये आहे, मी जॉबवर आहे.
हां. अच्छा.
तुला पोलिसांनी पकडलं होतं का? नाही, मला तर काही पकडलं नाही. किंवा गाडीचं स्कॅम असेल, ड्रायव्हरला फोन करतो, कुठे आहे तू, काय, गाडी तर घरापाशीच आहे किंवा गाडी पार्किंगमध्येच आहे.
बरोबर. हां.
सो या गोष्टी नंतर कळतात, पण तोपर्यंत वेळ गेलेली असते आणि हे जे नंबर्स आहेत हे ट्रेस होत नाहीत. मग तेव्हा कंप्लेंट करायला जातात, उपयोग काहीच होत नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे पैसे गेले की ते गेलेच.
एकदा गेले की गेले.
पण याच्यात एक प्रश्न आहे, म्हणजे आपली जी माहिती असते, आपला फोन नंबर असेल, आधार कार्ड, हे लीक कसं होतं? म्हणजे हल्ली आपण सगळीकडे देतो, पण यांच्यापर्यंत कसं जातं?
बरोबर. नाही, हा प्रश्न खूप चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला एक सायबर सिक्युरिटीमध्ये एक टेक्निकल टर्म आहे ज्याला डम्स्टर डायव्हिंग असं म्हणतात.
अच्छा.
डम्स्टर डायव्हिंग म्हणजे प्रेक्षकांना मी खास सांगेल, डम्स्टर डायव्हिंग म्हणजे की कचऱ्यातून माहिती गोळा करणे. ॲक्च्युली कचऱ्यातून माहिती गोळा केली जाते. जसं आपण दिवाळीत साफसफाई करतो, नवीन वर्षाची साफसफाई करतो, तर आपल्याकडे खूप झेरॉक्स असतात. आपण काय करतो, बघतो आणि डायरेक्ट टाकून देतो, रद्दीत टाकतो किंवा कचऱ्यात फेकून देतो. या कचऱ्यात किंवा रद्दीत टाकलेल्या जे डॉक्युमेंट्स असतात हे या स्कॅमर्सकडून सापडवले जातात किंवा उचलले जातात.
हं.
मग आता याच्यामध्ये आपला रद्दीवाला सामील आहे का, तर नक्कीच नाही, पण कुठेतरी या गोष्टी त्यांना मिळतात.
बरोबर. हं.
सो सगळ्यात मेन सोर्स ऑफ डॉक्युमेंट जे ते डम्स्टर डायव्हिंग आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण मॉल्समध्ये जातो किंवा कुठे कुठे हॉटेल्समध्ये जातो चेक इन करण्यासाठी, किंवा मग मॉलमध्ये काही स्कीम आहे किंवा मॉलमध्ये आपण बघितलेलं असतात क्रेडिट कार्ड देणारे खूप लोक असतात, लोन देणारे असतात, त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स दिले जातात.
हं.
सो असे कधीही द्यायचे नाहीत.
अच्छा. हां.
जर तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यायचे, लोन पाहिजे, क्रेडिट कार्ड पाहिजे, तर बँकेत जा, त्या त्या बँकेच्या ऑफिसमध्ये जा, त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये जा, टूर्स ट्रॅव्हलचे पॅकेजेस दिले जातात त्या ऑफिसमध्ये जाऊन जा.
बरोबर. हं.
रस्त्यावरती कुठला तरी स्टॉल आहे, रस्त्यावरती सिम कार्ड्स विकले जातात, त्यांच्याकडेही कधी डॉक्युमेंट्स द्यायचे नाही.
हं.
सो या 3-4 गोष्टीमधून आपले डॉक्युमेंट्स लीक होतात आणि त्या डॉक्युमेंट्सचा असा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. दुसरी बाजू त्याची अशी आहे की आधार कार्ड खूप जमतात. मग नक्की त्या आधार कार्डमधल्या कोणत्या माणसाला कॉल करायचा हे क्वालिफिकेशन कसं ठरतं?
हं. हां. हे बरोबर.
सो जर आपण लोनचा फॉर्म भरला असेल, क्रेडिट कार्डचा फॉर्म भरला असेल, तर त्यामध्ये मेन्शन केलेलं असतं की मी कुठे जॉब करतो, किती इन्कम आहे.
हं.
कारण लोन पाहिजे तर इन्कम टाकावं लागणार, पॅन कार्ड डिटेल दिलेले असतात, सिबिल फेच करू शकतात, किती लोन्स आहेत ते बघू शकतात.
बरोबर.
एक इन्कम जरी कळालं, कुठल्या एरियात राहतोय, नाव, नंबर, पत्ता सगळं मिळतंय.
हं.
तो त्यामुळे एरियावरून साधारण स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कळतं, पेमेंट किती आहे, कुठे जॉब करतोय, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कळून जातं आणि कळतं की साधारण 5-10 लाख डेफिनेटली देऊ शकेल.
सगळं कळतं. हं.
आणि लोनच्या फॉर्ममध्ये किंवा मग टूर्स ट्रॅव्हलच्या फॉर्ममध्ये लिहिलेलं असतं की बायको कुठे, मुलं किती आहेत, किती वर्षांचे आहेत, त्यामुळे कळून जातं.
हं.
जर मुलगा साधारण 14-15 वर्षाचा असेल, त्याच्याकडे मोबाईल नसण्याचे चान्सेस आहेत, तर साधारण तो स्कूलच्या टायमिंगमध्ये फोन करायचा की तुमच्या मुलाने असं असं केलेलं आहे, पालक घाबरून जातात.
बरोबर. हं.
सो या गोष्टी प्री प्लॅन्ड आहेत. डेफिनेटली त्यांना खूप स्टडी करावं लागतं या गोष्टीसाठी, बट हा खूप मोठा स्कॅम आहे. आणि याची सुरुवात म्हणजे कदाचित काही लोकांना या गोष्टीचं वाईट वाटेल, पण सुरुवात आपल्या चुकीपासूनच होते.
बरोबर.
आपण डॉक्युमेंट्स देतो, आपण ते कॉल्स अटेंड करतो, आपण OTP देतो, लिंक्सवरती क्लिक करतो आणि अल्टिमेटली आपण पेमेंट करतो.
खरं आहे.
या 5 ते 6 चुका युजरच्या साईडने होतात आणि मग हा फ्रॉड होतो.
बरोबर. तुम्ही जेव्हा सांगितलं ते पेट्रोल पंपावर पण काही क्रेडिट कार्ड्सवाले असतात.
येस येस येस
बऱ्याचदा त्यांच्याकडे पण लोकं काय-काय चौकशी करतात, डॉक्युमेंट्स देतात, म्हणजे ते पण चुकीचंच आहे.
खूप खूप विदाऊट ऑफिस कोणाकडेही द्यायचं नाही, कारण आजकाल फ्रॉड असे होतात की ऑफिस टाकूनही फ्रॉड होतात, तर मग रस्त्यावर तर विश्वास ठेवणं तर पॉसिबलच नाही.
जायचं नाही. हां. हो. <chuckles> बरोबर, बरोबर. म्हणजे गव्हर्नमेंट किंवा एक चांगली ऑथॉरिटी असेल तर तिथेच जायला पाहिजे. आता डिजिटल अरेस्टबद्दल अवेअरनेस बराच क्रिएट झालाय. पण तरीही लोकं फसतायत किंवा लोकं याच्यात अडकतायत. तर जनजागृती जी आहे, अवेअरनेस जो आहे, तो कुठल्या-कुठल्या माध्यमातून करता येऊ शकतो?
सगळ्यात पहिला जो अवेअरनेस आहे जो करायला पाहिजे तो गव्हर्नमेंटकडून केला जातोय, जसं कॉलर ट्यून आहे, वेगवेगळ्या माध्यमातून जाहिराती दिल्या जात आहेत, बातम्या येत आहेत.
हं. बरोबर.
पण दुसरा जो मेन अवेअरनेस आहे तो जसं आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होतोय किंवा वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पण होतो. पण हा अवेअरनेस प्रत्येकाने माउथ टू माउथ लोकांना सांगितला तर जास्ती त्याची एक पब्लिसिटी म्हणून किंवा अवेअरनेस होऊ शकतो की जसं काही अफवा असतील तर त्या अफवा माउथ टू माउथ खूप फास्ट पसरल्या जातात, पण अवेअरनेसच्या गोष्टी पसरत नाहीत.
बरोबर. हं. बरोबर.
सो तुम्हाला जर माहिती आहे digital arrest काय आहे, तर ती आपण जर दुसऱ्यांना सांगितली तर डेफिनेटली त्याचा खूप यूज होऊ शकतो.
हं.
म्हणजे तुम्ही तुमच्या बायकोला सांगा, नवऱ्याला सांगा, मुलांना सांगा, मुलांनाही त्यांच्या कॉलेजमध्ये स्कूलमध्ये सांगायला सांगा, ज्यामुळे काय होईल की या गोष्टी लोकांना कळतील आणि पटतील. की कारण जेव्हा आपल्या जवळचा माणूस सांगतो तेव्हा आपल्याला पटतं की हा हा सांगतोय म्हणजे खरं आहे किंवा ही सांगते म्हणजे खरं आहे.
हं.
सो लोकांना पटवून सांगणं हे जास्ती गरजेचं आहे की digital arrest होतीये. कारण अनफॉर्च्युनेटली मी आत्ताही इतके लोक बघतोय की असं काही नसतं, की असं होतच नाही, हे फक्त राजकारण आहे किंवा फक्त बातम्या आहेत, असं बोलणारा सुद्धा एक मोठा वर्ग आहे.
हं. अच्छा. वर्ग आहे.
की असं होत असेल, की आपल्याला काय, आपल्यापर्यंत नाही होते, की हे काय खोटंच असतं, काही ना काहीतरी चालूच असतं.
बरोबर.
जर हे खून होतात, मारामाऱ्या होतात, तसं हे होतंय.
हां. अच्छा.
आपल्यापर्यंत झालंय का नाही? पण तुम्ही अवेअरनेस तरी करू शकता ॲटलीस्ट. तुमच्यासोबत नाही झालं, पण तुमच्या कलीगसोबत होऊ शकतं, तुमच्या शेजारच्यांसोबत होऊ शकतं, नातेवाईकांसोबत होऊ शकतं.
बरोबर.
त्यामुळे या गोष्टीबद्दल तुम्हाला माहिती असेल तर लोकांना सांगा. सगळ्यात महत्त्वाचा जो एक कानमंत्र किंवा एक मूलमंत्र लक्षात ठेवायचा असेल तर कधीही कुठलाही सरकारी अधिकारी ऑन ड्युटी व्हिडिओ कॉल करत नाही.
हं. बरोबर.
तुम्हाला अरेस्ट करण्यासाठी कुठलाही पोलीस अधिकारी व्हिडिओ कॉल करू शकत नाही.
हं.
ते करतील तर फोन करतील, नाही तर प्रत्यक्ष पोलीस घरी येतील.
बरोबर.
आणि ते खूप जास्ती बेटर ऑप्शन आहे की जर व्हिडिओ कॉल आला तर सॉरी सर, मी भेटायला येतो म्हणून फोन ठेवून द्या, राग येणार नाही.
ओके.
मी परत सांगतो, प्रोटोकॉल असतात, त्यांनाही माहिती असतात, त्यांना राग येणार नाही.
बरोबर. म्हणजे व्हिडिओ कॉल आला तर समजून जायचं की तिथे काहीतरी गडबड आहे. म्हणजे इथे आपण फसायचं नाही.
डेफिनेटली. <chuckles>
तुमच्याकडे अशा काही तक्रारी आत्ता आल्या आहेत का? किंवा लोकांनी काही फोन करून विचारलंय का?
बरोबर. रिसेंटली म्हणजे अगदी काल परवाच जवळपास मला 5 ते 6 कॉल्स आलेले आहेत वेगवेगळ्या भागांमधून.
हं. अच्छा.
त्यातले 2 कॉल पुण्यातले आहेत, एक नाशिकचा आहे आणि एक अहिल्यानगर आणि एक जो आहे तो नागपूर साईडचा एक कॉल आहे.
अच्छा. ओके.
तर त्या 5ही कॉल्समध्ये एक जी कॉमन गोष्ट आहे ती म्हणजे यांना सगळ्यांना सगळे IPS अधिकाऱ्यांकडूनच कॉल आलेले आहेत आणि यातले जवळपास 3 ते 4 कॉल जे आहेत हे माझ्या म्हणजे तुमच्या मुलांनी रेप केलाय यासाठीचे आलेले आहेत आणि 2 कॉल जे आहेत हे ॲक्सिडेंटचे आहेत.
हं. फोन, बरोबर. अरे बापरे!
म्हणजे तुमची गाडी, गाडी नंबर सांगितला जातो, की गाडीचा कलर सांगितला जातो, गाडीवरती काय लिहिलेलं आहे, म्हणजे बऱ्याचशा गाड्यांवरती स्टिकर्स असतात, तर स्टिकरचं नाव सुद्धा सांगितलं जातं की तुमच्या गाडीवर बॅक मिररला असा स्टिकर आहे, या कलरचा आहे.
हं. बापरे! हां. हं, हं.
सो माणूस घाबरून जातो की अरे बरोबर नंबर करेक्ट आहे, कलर करेक्ट आहे, स्टिकर पण करेक्ट आहे आणि माझ्या गाडीने ॲक्सिडेंट केलेला आहे आणि माझी गाडी कुठे आहे, मी कोणाला दिली होती, कधी दिली होती, कारण कधी ना कधीतरी कोणाला तरी दिलेली असते, मित्रांनी, मुलांनी, बायकोनी, ड्रायव्हरनी कोणीतरी चालवलेली असते.
बरोबर. सगळं करेक्ट. हं. हं. बरोबर.
सो आणि असं नाही सांगत की आत्ताच केलंय. बाकी जे फ्रॉड जे आहेत, तुमच्या मुलाला अटक केली आहे, तुमच्या मुलीला अटक केली आहे, ते लाईव्ह फ्रॉड आहेत.
बरोबर.
पण कारचे जे फ्रॉड आहेत ना, 5 दिवसापूर्वी तुमच्या गाडीने टोलनाक्यावरती 3 माणसांना उडवलं, ते तिघही जण सिरियस होते, आता ते वारले, तुमच्यावर आता मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल, तुम्हाला अरेस्ट होईल, कदाचित झाली तर जन्मठेप होऊ शकते.
बरोबर. अरे बापरे!
एवढ्या गोष्टी सांगितल्या, गाडीचं डिस्क्रिप्शन करेक्ट आहे, सगळ्या गोष्टी करेक्ट सांगितल्यात, माणूस घाबरतो. सो या सगळ्या गोष्टींमध्ये या 5ही फोनमधल्या 5ही लोकांनी जवळपास एकत्रितपणे 10 लाख रुपयाची अमाऊंट दिलेली होती.
बरोबर.
कोणी 5,000 दिले, कोणी 2 लाख दिले, कोणी 6 लाख दिले.
बापरे! हां.
आणि रेप किंवा ड्रग्ज या दोन गोष्टी इतक्या सिरियस आहेत आणि आपल्या मुलांच्या बाबतीत घडतायत म्हटल्यावर पालक लगेच पैसे देऊन टाकतात.
हं.
आणि या कॉल म्हणजे व्हिडिओ कॉल कट करून मुलाला किंवा मुलीला कॉल करून कन्फर्म ते करू देत नाहीत आणि घाबरवलं जातं.
बरोबर.
त्यामुळे हे खूपच डेंजर फ्रॉड आहेत. मग आता जर याच्यात वाचायचं असेल तर त्यांना मी सल्ला तोच देतो की कॉल चालू ठेवा, इशाराने तुमच्या बायकोला, घरात दुसरं कोणी असेल तर त्यांना कॉल करायला सांगा.
हं.
2 मोबाईल असतात, दुसऱ्या मोबाईलवरून मेसेज करा किंवा फोन करायला सांगा की कुठे आहे विचार, आणि कॉल चालू राहू द्या.
बरोबर. म्हणजे व्हेरिफाय करायचं एक. हां, काहीतरी काय.
ॲटलिस्ट काहीतरी व्हेरीफाय करा.
बरोबर.
म्हणजे काही लोकांना आता पोलीस अधिकारी आहे कसं काय बोलू, मी सुरुवातीलाच सांगितलं की अधिकारी असेल सॉरी म्हणा लागलं तर, पण फोन ठेवून द्या, काही फरक नाही पडत, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन माफी मागू शकता असं डोक्यात ठेवा, कारण कॉल करणारा अधिकारी नाहीये हे तर 100% आहे.
हं, हं. बरोबर. बरोबर. खरंय.
आणि आता तर इतका अवेअरनेस बऱ्यापैकी झालेला आहे की आता खऱ्या पोलीस अधिकाऱ्याचा जरी फोन आला तरी लोक डाऊट घेतील की नसेल खरं.
हं.
आपण प्रत्यक्ष बोलू, प्रत्यक्ष भेटू, कॉलवर बोलू, पण व्हिडिओ कॉल नको.
बरोबर. नको. मला वाटतं सरांनी आता या एपिसोडमध्ये इतका सोपा कानमंत्र सांगितलाय की व्हिडिओ कॉल आला तर तो ठेवून द्यायचा, म्हणजे पुढचं जाऊन जे काही होणार आहे त्यात आपण अडकणार नाही. आणि हे खोटं नाहीये, तर हे खरंच सगळ्यांच्या बाबतीत घडतंय. मला वाटतं तुम्ही इतक्या सोप्या शब्दात digital arrest म्हणजे नेमकं काय हे आमच्या सगळ्या प्रेक्षकांना सांगितलं. हा एपिसोड ऐकल्यानंतर बरेच जण वाचतील किंवा ओळखीच्यांच्या बाबतीत होणार असेल तर तुम्ही नक्की सांगा. थोडा वेळ विचार करा, एखादा व्हिडिओ कॉल आला आणि मगच कृती करा, कारण आपल्याला त्यात अडकायचं नाहीये. पुढच्याच ठेच मागचा शहाणा असं जे आपण म्हणतो ते आपण धरूया आणि चालूया आणि या digital arrest पासून आपण वाचूया. आणि खरंच sir thank you so much, आजच्या या भागात तुम्ही इतकी महत्त्वाची माहिती दिली. पण जाता जाता मी एक विचारेल की लोकांना जर काही तुमच्याशी बोलायचं असेल, तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल तर त्याच्यासाठी काय पर्याय आहेत?
ओके. सो तुम्हाला जर कनेक्ट करायचं असेल तर माझा नंबर खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल किंवा माझी वेबसाईट आहे cybersakshar.com. So तुम्ही मला कुठल्याही सोशल मीडियावर फॉलो करू शकता. माझे नंबर्स मिळतील तर मला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करू शकता. जर काहीही अडचण असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करून याबद्दल जे काही तुम्हाला नॉलेज असेल ते मिळवू शकता. किंवा जर तुम्हाला अगदीच काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मेसेज टाकून दिला तरी मी कॉलबॅक किंवा माझी टीम कॉलबॅक नक्कीच करेल.
नक्की, thank you so much. Cyber गुन्हेगार आपल्यापेक्षा हुशार असतात, त्यामुळे आपल्याला इथे हुशारी दाखवायची आहे. आणि आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या भागात अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi9. नमस्कार.